Maharashtra cadre दोन हजार तेवीस बॅचच्या I S अधिकारी पूजा खेडकर यांच्याबाबत सातत्याने नवनवे खुलासे समोर येत आहे. पुण्यात प्रशिक्षणादरम्यान खेडकर त्यांच्या विविध मागण्यांमुळे चर्चेत आलेले आहेत. त्यांनी व्ही आय पी नंबर, घर, गाडी, चेंबर मागितल्याने त्या चौकशीच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. या सर्व प्रकरणानंतर त्यांची वाशिम येथे बदली केलेली आहे. त्यांनी सादर केलेले अपंगत्वाचं प्रमाणपत्र संशयाच्या भोवऱ्यात आहे. दरम्यान सोशल मीडियावर पूजा खेडकर यांचा मॉक इंटरव्ह्यू व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी आई वडील विभक्त असल्याचा दावा केलेला आहे. नमस्कार, मी प्रलय, Khabarkatta-लईभारीच्या या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो आहे. पूजा खेडकर यांचा दुसरा मॉक इंटरव्ह्यू व्हायरल झालेला आहे. त्या मुलाखतीत त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पूजा यांनी मानवशास्त्राचा अभ्यास केला असून त्या मेडिकल डॉक्टर सुद्धा आहेत. तसंच पाणी फाउंडेशनमध्ये घेत असलेल्या पाणी साठवण्याच्या स्पर्धेतही त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. त्यांनी त्यांच्या अर्जात नमूद केलेल्या मुद्द्यावरून त्यांना प्रश्न विचारण्यात आला. या मॉक इंटरव्ह्यू व्हिडिओच्या खाली असलेल्या कमेंटमध्ये काही युजर्सने त्यांच्यावर टीका देखील केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. या मॉक इंटरव्ह्यूमध्ये पूजा खेडकर यांना व्यवस्थित उत्तर सुद्धा देता आले नाहीत, मग त्यांनी इंटरव्ह्यू कसा पास केला असेल असा प्रश्न प्रत्येकाने विचारलेला आहे. तसंच काही जणांनी तिच्या ओबीसी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रावरूनही प्रश्न उपस्थित केलेले आहे. त्यांचे वडील आणि आजोबा नागरी सेवेत असताना, आई सरपंच असताना त्यांनी ओबीसी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रावरून ही परीक्षा कशी पास केली हा प्रश्न विचारला गेलेला आहे. नॉन क्रिमिलेअरसाठी पालकांचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असायला हवे. मात्र खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची मालमत्ता चाळीस कोटीहून अधिक असल्याचे दाखवले गेलेले आहे. त्यामुळे खेडकर यांच्या नॉन क्रिमिलेअरसाठीच्या पात्रतेबाबतही प्रश्न उपस्थित झालेला आहे. अनेकदा मिळालेले यश डोक्यात जाते. आपण अधिकाराच्या नाही तर जबाबदारीच्या खुर्चीवर बसत आहोत आणि ही खुर्ची जनतेच्या सेवेसाठी आहे याचे भान कोणत्याही अधिकाऱ्याने ठेवणे गरजेचे आहे. या प्रकरणाची तर केंद्रीय कार्मिक मंत्रालयाकडून सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सामान्य जनतेकडून होत आहे.
Your father worked in some uh, bank or where? Your father,
Uh, sir, no, sir, he's a civil servant.
civil servant, but no no salary, zero income.
Yes.
You have shown actually zero income. Your father.
Sir, uh, actually, my parents are separated and uh, I'm not much in contact with my
I see.